नमस्कार, मी डॉक्टर रमाकांत साठे, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रीय समाज पक्ष. आम्ही अ, वारंवार अ, पोलीस स्टेशनला किंवा जिल्हाधिकाऱ्यांना की सातारा शहरामध्ये जे काय अवैध व्यवसाय चाललेले आहेत त्याबद्दल बऱ्याचदा निवेदन देऊन त्याच्यावरती काही पोलीस प्रशासन लक्ष घालत नाही की साताऱ्यामध्ये अ, मटके व्यवसाय असेल, बाकी दारू, हे जे अवैध व्यवसाय चालू आहेत त्याबद्दल प्रशासन मूग गिळून गप का आहे?
आज खरं तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी या ठिकाणी सांगेन की वारंवार मटका, जुगार, दारू, अवैध व्यवसाय सुरू आहेत. मात्र त्याच्याबाबत अनेक संघटना किंवा आमची संघटना सातत्यानं एस पी साहेबापर्यंत जाऊन निवेदनं दिलेली आहेत. मात्र याचा पोलिसांच्यावर कुठलाही परिणाम झालेला नाही. मात्र पोलीस प्रशासनाला खालपासून वरपर्यंत हे हप्ते चालू आहेत आणि प्रत्येक व्यवसायवाल्यांचे ते हप्ते ठरलेले आहेत आणि त्या अनुषंगानं ते व्यवसाय सुरू आहेत. मात्र आपण खऱ्या अर्थानं मागणी करतोय की व्यवसाय करण्यासाठी आमचा विरोध नाही, पण शिवतीर्थासारख्या ठिकाणी रिक्षामध्ये बसून मटका घेतला जातो, अवैध धंदे व्यवसाय सुरू आहेत. तो अतिशय चांगला शिवतीर्थ त्याला नाव आहे आणि शिवतीर्थाच्या नावाला साजेल असं प्रशासनानं काम करावं.
जिल्हा
शिवतीर्थ म्हणजे काय एवढं नाव घेण्यासारखं सोपं नाही आहे. शिवाजी महाराजांचं जे काही सुशोभीकरणाचं काम झालेलं आहे पुतळ्याच्या शेजारचं आसपासचं, त्या ठिकाणी अनेक व्यावसायिकांनी वेढा घातलेला आहे, त्याचा शो गेलेला आहे आणि तो शो अबाधित राहावा किंवा तिथलं शिवतीर्थ व्यवस्थित लोकांच्यासाठी बघण्यासाठी किंवा लोक येत आहेत अनेक जिल्ह्यातून तालुक्यातून त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचं दर्शन घेण्यासाठी किंवा अभिवादन करण्यासाठी म्हणायला काय हरकत नाही. तर त्या ठिकाणी चांगल्या क्वालिटीचे व्यवसाय आपले जे व्यवसाय अवैध व्यवसाय आहेत ते अवैध व्यवसाय पोलिसांनी तात्काळ बंद करावेत आणि खऱ्या अर्थानं मटका, जुगार हे चक्रीवाले आहेत, हे खरं तर मी असं सांगेन तुमच्या माध्यमातून हे पोलिसांना हप्ते देऊन व्यवसाय सुरू आहेत. मात्र पोलिसांनी ठरवायचं आहे की मग बाबा हे धंदे बंद झाले पाहिजेत का, कारण का धंद्याच्या ठिकाणी अनेक वेळा मारामाऱ्या खून झालेल्या आहेत, त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर झालेला आहे असा अनेक वेळा आम्ही सांगितलेला आहे. मात्र इथल्या एस पीनी कुठल्याही प्रकारचं अवैध व्यवसायाविरोधात पाऊल उचललेलं नाही किंवा त्यांच्यावर कारवाई केली नाही. मात्र आज मी तुमच्या माध्यमातून सांगतोय आम्ही की पोलिसांनी हे व्यवसाय तात्काळ बंद करावेत आणि लोकांना यापासून वाचवावं, कारण का गोरगरिबांचे पैसे या ठिकाणी गेले जातात, या ठिकाणी गोरगरिबांच्या खिशाला कात्री लागते. मात्र याला पोलिसांचं काही घेणं देणं नाही. पोलिसांना हेच पैसे त्या लोकांचे पैसे पोलिसांच्याकडे जात आहेत आणि त्यामुळे पोलिसांनी त्यांना आपला अवैध व्यवसाय सुरू करण्यासाठी त्यांना पाठबळ दिलेलं आहे. त्यामुळं खरं तर एस पी साहेबांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून दखल घ्यावी. खरं तर आम्ही प्रसन्नाचं अनेक वेळा नाव काढलं. प्रसन्ना साहेबांनी त्यांच्या काळात अशा प्रकारचे सगळे धंदे बंद केले होते आणि त्याच्यावर कठोर कायदा म्हणजे का शिक्षा केली होती त्यांनी, कारवाई केली होती. मात्र इथल्या एस पीच्या मध्ये धमक नाही कारवाई करायची असं मी सांगेन.